नमस्कार मित्रांनो, Entertainment world यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे. ठरलं तर मग या मालिकेत महिपती अजूनही आपले डाव रचत आहे. अर्जुन आणि सायलीला संपवण्यासाठी त्याने नवा कट आखला आहे. कोर्टाच्या माध्यमातून आणि वकिलाच्या मदतीने तो सायलीच्या आयुष्यात संकट उभं करण्याचा प्रयत्न करतो. पण अर्जुनही गप्प बसणाऱ्यांपैकी नाही. त्यांची आखलेली योजना हळूहळू यशस्वी होत चाललेली आहे. या योजनेत तो महिपतीला प्रत्युत्तर देतोय आणि सायलीचेही रक्षण करतोय. मात्र सायली आणि अर्जुनला मारायचा महिपतीचा डाव असतो. त्यामुळे आपल्यांना ठरलं तर मग मध्ये भयानक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. महिपतीचा डाव यशस्वी ठरणार की अर्जुनची योजना उलट महिपतीलाच गाठणार, हे पाहणं प्रेक्षकांसाठी सर्वात मोठं आकर्षण ठरणार आहे. मालिकेतील ही सध्याची घडी जणू निर्णायक टप्प्याची सुरुवात असल्यासारखी आहे, ज्यामुळे प्रेक्षकांमध्ये पुढील भागाची उत्सुकता प्रचंड वाढली असून अर्जुन आणि सायली खरंच मरणार का याकडे प्रेक्षकांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.